नमस्कार मित्रांनो, सिरियल कमळीमध्ये आता जिथे कमळीचं खूप लक्ष ठेवताना रिशू दिसतोय, तिथेच दुसरीकडे अनिका खूपच अस्वस्थ आणि त्रासलेली दिसणार आहे. आता अनिका आणि ऋषी यांच्यामध्ये अंतर वाढताना दिसणार आहे आणि त्याचवेळी कमळी आणि ऋषी यांच्यातील अधिक जवळतीक जवळीक वाढताना दिसणार आहे, कारण अखेर दोघांमध्ये प्रेमाची कबुली होत आहे. पण आता एक मोठा ट्विस्ट सिरियलमध्ये येणार आहे, जिथे कमळीने तिच्या गावावरनं त्याच्या आजोबांसाठी पायाला लावण्यासाठी आणि मॉलिश करण्यासाठी जे तेल मागवलेलं असतं ते खूप छान असतं, पण त्याच्यामध्ये पण एक मोठा धमाका होणार आहे. इकडे राजन आणि तिची पत्नी ती तिला इशाऱ्यामधनं काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहे आणि हे सगळं ते कमळीचे आजोबांना माहिती पडणार आहे. अखेर हे सगळं प्रकार कोणी केलेला आहे आणि तेलामध्ये काहीतरी भेसळ करून त्याच्यामध्ये पण काहीतरी कट करायचा निर्णय घेतलेली कामिनी ही पण त्याच्यामध्ये पकडली जाणार आहे आणि आता काही महत्त्वाचे पुरावे त्याच्यात पण सापडणार आहेत. तेलाच्या डबीमध्ये काहीतरी संशयास्पद गोष्टी सापडतात आणि त्या गोष्टी अन्नपूर्णाजी पूर्ण तपासणीसाठी फॉरेन्सिकमध्ये पाठवतात. यातून हे सिद्ध होईल की हे तेल कमळी घेऊन आलेली होती त्यात काहीही भेसळ नव्हती, म्हणजेच भेसळ कुठे घरातूनच कोणीतरी केलेली आहे. आता पाहणं खूपच रंजक ठरणार आहे, कारण पुढच्या भागांमध्ये खरी आरोपी समोर येणार आहे आणि ती म्हणजे अनिकाची नानी. अनिकाची नानी स्वतः वाचवण्यासाठी पुन्हा कमळीवरच संशय घेईल आणि असा प्रश्न निर्माण होतो की कमळीनेच हे सगळं केलेलं आहे आणि म्हणून अन्नपूर्णा देवी पण कमळीला घरातून बाहेर हाकलतात. पण ह्यावेळी ती स्वतः एक मोठ्या अडचणीत सापडलेली कामिनीसारखी वाटणार आहे, कारण आता आजोबांसाठी सरळ इशाऱ्याने सांगणार आहेत का हीच ती बाई आहे जिने तेलामध्ये भेसळ केलेली होती आणि ती आहे कामिनी. तर आता कथा अधिकच रंजक होणार आहे, कारण पुढच्या भागांमध्ये आपण बघतो की अनिकासाठी परिस्थिती खूपच धोकादायक ठरणार आहे, कारण तीच स्वतः आपल्या प्लानमध्ये अडकलेली दिसणार आहे. तरी सध्या सगळ्यात जास्त मजा येते म्हणजे ऋषी आणि कमळी यांच्या प्रेमळ केमिस्ट्रीमध्ये. तुम्हाला काय जास्त आवडलं आहे? ऋषी आणि कमळी यांचं प्रेम बघायला आवडेल की अनिकाच्या नानीच्या त्या सगळ्या कर्तृत्वाचं नाटक? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सध्या तुम्हाला हे सगळं बघणं गरजेचं आहे. येणाऱ्या भागांमध्ये ऋषी आणि अनिका यांच्यामध्ये एक मोठा वाद पाहायला मिळणार आहे, जिथे ऋषीच्या मागे त्याची आई लग्नासाठी लागलेली असते, पण तो सतत टाळत असतो. आता अनिका त्याच्यावरती दबाव टाकते, पण ऋषी तिला जोरात झापतो, रागावतो आणि स्वतःपासून तिला दूर करताना दिसणार आहे. हे सगळं पाहायला खूप मजा येणार आहे. तर व्हिडिओला एक लाईक द्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.